डॉक्टर सुजित रामदास पाटील जाधव यांनी MBBS doctorate degree संपादन केल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. मराठा सेवा संघ नांदेडचे माजी जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा संघटक शिवश्री रामदास पाटील जाधव उमरदरीकर यांचे चिरंजीव डॉक्टर सुजित रामदास पाटील जाधव यांनी graduated from Smolensk State Medical University, Russia येथून डॉक्टरेट MBBS degree यशस्वीरित्या संपादन करून आपल्या नांदेड भूमीमध्ये दाखल झाले. यावेळी डॉक्टर सुजित यांचे विविध क्षेत्रातून अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी DSP news लाईव्हचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम यांनी वैयक्तिक शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. त्यांच्यासोबत प्राध्यापक एंगडे सर, जंगम जाधव सर, दिग्विजय थोरवटे, व्यंकट जाधव, मित्रपरिवार, नातेवाईक यांच्या वतीने डॉक्टर सुजित जाधव व त्यांच्या आईवडील यांचे अभिनंदन व सुजितला पुढील कार्यासाठी शुभेच्छा. DSP news live Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.